पाचारण केला जातो जर्सी क्रमांक 7. या आधीच्या चढाईमध्ये बोनस पॉईंट अटेंड केला होता, प्राप्त केला होता. या चढाईमध्ये बघायचं आहे दुसऱ्या सत्रातील पहिलीच चढाई आहे 7 स्टार उक्षीच्या माध्यमातून. बोनस अटेंड करण्याचा प्रयत्न होता. दरम्यान रेडमार्कवर असेल पिंट्या आणि गुण जातोय. खरोखरच या डिफेंडरची कमाल आहे. चेहऱ्यावर असं दाखवायचं नाही की मला तुझा स्पर्श झाला होता. बघायचं पंच काय निर्णय देत आहेत तो आणि मगच जायचं बाहेर. बहुत सुंदर, क्या बात आहे. दरम्यान जर्सी क्रमांक 10 पुन्हा एकदा रेडमार्क आचरण केला जातोय. वारंवार आपल्या संघासाठी एक उत्कृष्ट असा खेळ केला आणि प्रेक्षकांना एक चांगल्या खेळाचा आनंद देतो या मैदानावर. दरम्यान कोणता धोका नाहीये आणि त्याला बॅट देण्यासाठी सज्ज असेल आशिष. युद्धादशा पार करत लागलेच आपल्या प्रांगणात सरकला होता आशिष, कारण त्याला जाणीव आहे की समोरच्या संघाची दुसरी चढाई आहे आणि भरोसा टाकला गेला 4 नंबरच्या चढाई पटूवर. जर्सी क्रमांक 4 do or die रेडसाठी येतोय आणि या ठिकाणी मात्र जर्सी क्रमांक 3 आणि इतर साथीदारांची लाभलेली साथ तो सक्सेस होतोय आणि रेडमार्क होतोय पिंट्या देवळे. कोणताही धोका नाही आहे. दरम्यान 7 नंबरचा चढत पुन्हा पुन्हा एकदा पाचारण केला जात आहे रेडमार्कवर. हा चढाईपटू देखील एक आकर्षक खेळ खेळ करण्याचा धाडस असणारा चढाईपटू आहे. याच्या माध्यमातून देखील एक जबरदस्त खेळ बघायला मिळतो. रेडर बाद दरम्यान रेडमार्कवर पाचारण केला जातोय आशिष. सुपर टॅकलची नामी संधी आहे आणि अचूक जर कोणाला टिपला आहे तर जर खेळाडू मैदानाच्या बाहेर आहेत वा प्रभाकर आणि जर्सी क्रमांक 10. चालू सामन्याचे शेवटचे 4 मिनिटे आणि गुणस्थिती अशी 9-13 13-9 गुणफलकावर सामना सुरू आहे. 13 गुण आहेत ते 7 स्टार उक्षी संघाचे आणि 9 गुण आहेत ते OMK Karambele संघाचे.
दरम्यान पिंट्या देवळे अचूक जर कोणाला टिपलाय तर जर्सी क्रमांक 4 ला. जर्सी क्रमांक 6 पुन्हा एकदा रेडमार्कवर पाचारण केला जातोय. खऱ्या अर्थानं एक जबरदस्त अशी लढत आपण बघतोय. एक जबरदस्त असा कामकाज अतिशय सहजतेने पार पाडताना आपण बघतोय. काके सर, दवळे सर पंचांची सुंदर अशी फळी. चालू सामन्याची शेवटची 3 मिनिटे सुंदर अशी फळी या मैदानावर पंचांची उत्तम अशी कामगिरी बजावताना आपल्याला बघायला मिळते. दरम्यान आशिष दवळे पुन्हा एकदा रेडमार्कवर असेल. आशिष फलक दाखवतोय आणि निश्चितपणे पुन्हा एकदा 7 नंबरचा चढाईपटू पाचारण केला जातोय. OMK करंबेळच्या प्रांगणामध्ये 2-2-1-2 ची व्यूहरचना आहे. फुल ऑन संघ बोनस ऑन आहे. अशा वेळेला निश्चितपणे एक जबरदस्त खेळ करण्याचा प्रयास या चढाईपटूचा बघायला मिळतोय. दरम्यान पिंट्या देवळे, वा पिंट्या, क्या बात है. एक दमदार खेळ. चालू सामन्याची शेवटची 2 मिनिटे. सामन्याची वेळ हळूहळू संपते तशी सामन्यामध्ये रंगत येते. खऱ्या अर्थानं एक जबरदस्त एक्साइटिंग सामना. Both team are very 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 confidently playing. अतिशय आत्मविश्वासाने खेळताना दोन्ही संघ आपण पाहतोय. आणि या मॅच वर्णन करायचं झालं तर शेवटच्या काही क्षणामध्ये मी तर असं म्हणेन, both team are very confidently playing. I think match will be very exciting till the ओमकारची थोडीशी गडबड होते, थोडासा ओमकारचा अंदाज चुकतोय, मात्र वन हँडेड किल्ला लढवताना बघायला मिळतोय पिंट्या आणि त्याच्या जोडीला साथ, एक जबरदस्त अशी साथ आहे या खेळामध्ये ती आशिष देवळेची. एक जबरदस्त खेळ आणि त्याच्या समवेत रोहन आणि दीपकचा खेळ देखील एक जबरदस्त खेळ आपण बघतोय. एक गुणाची नाममात्र आघाडी आहे यजमान संघ अर्थात OMK करंबेळच्या बाजूने. दरम्यान रेडमार्कवर येतोय आशिष दवळे.
नक्कीच एक संयम. वाह, क्या बात आहे.